जय शिवराय मी पांडुरंग कदम आज तुम्ही पाहिला असेल छगन भुजबळ या राज्याचे मंत्री या ठिकाणी त्यांची भाषा काय होती या ठिकाणी आपण सर्वांनी पाहिली असेल तुम्ही फिर फिर फिरणार आणि हॉस्पिटल मध्ये जाऊन झोपणार घेतल्या का हॉस्पिटल मध्ये झोप तर छगन भुजबळ परत एकदा या ठिकाणी महापुरुषांच्या जातींचा उल्लेख करून या ठिकाणी महापुरुषांना तुम्हाला काय जातीमध्ये वाटायचंय का महापुरुष हे सर्वांचे असतात ते कोणत्याही जाती धर्माचे नसतात आणि वारंवार तुम्ही या ठिकाणी महापुरुषांचा जाती म्हणजे महापुरुषांच्या जातीचा उल्लेख करून त्या ठिकाणी त्या महापुरुषांचं जर तुम्ही महत्व कमी करत असाल तर हा महाराष्ट्र ही गोष्ट कधीही खपून घेणार नाही आपल्यासारख्या एका वरिष्ठ मंत्र्याला या प्रकारची भाषा या ठिकाणी बिलकुल शोभत नाही आणि तुम्ही जे भाषा करत आहात जाळपोळीची भाषा अरे कुणी केलं या ठिकाणी जाळपोळ या महाराष्ट्रामध्ये तुम्ही ज्या जाळपोळीची भाषा करत आहात मला सांगा ज्या राऊतांची या ठिकाणी हॉटेल जाळी मराठा आंदोलनकांनी असं तुमचं म्हणणं आहे मग तुम्हाला कसं माहिती होतं असं जे राऊत आहे राऊत तुमच्या बाजूला होते मुंबईला मग त्यावेळेस या ठिकाणी तुम्हाला कसं काय माहिती झालं की त्या राऊत यांचं हॉटेल आणखीन एक तासाने अर्ध्या तासाने जाळलं जाणार आहे हे तुम्हाला अगोदर कसं काय माहिती होतं हे तर मराठा आंदोलक जाणार होते ना मग मराठा आंदोलक जाळत असताना ही गोष्ट तुम्हाला कोणी सांगितली याचा अर्थ हॉटेल जाळणारे जाळपोळ करणारे मराठा आंदोलक नव्हते आणि पुन्हा एकदा सांगतो की आम्ही या ठिकाणी अशा प्रकारचं कृत्य कधीही करत नाही हे सगळं प्लॅनिंग केलेली गोष्ट ही अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि सिरसागर जे आहेत आमदार त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय ना की या ठिकाणी मराठा आंदोलकांनी या ठिकाणी आमच्या घराची जाळपोळ केलेली नाही आहे ही स्पष्ट भूमिका या ठिकाणी त्यांनी मांडलेली आहे मग त्यांनी भूमिका मांडलेली असताना तुम्ही वारंवार तो मुद्दा का काढतायत तुमच्यासारख्या एका जबाबदार मंत्र्याला या ठिकाणी ही भाषा सोबत नाही आणि दुसरी महत्वाची गोष्ट या ठिकाणी तुम्ही जे बद्दल बोलतायत बोलता ना आणि बद्दल बोलत असताना तुम्ही असं म्हणतायत की जाळपोळ करताना या ठिकाणी जे जाळपोळ करणारे ते छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत होते अरे बाबा ते मराठा कुणीही म्हणू शकतं जर आमच्या मराठा आंदोलकाला जर बदनाम करायचा असेल तर ते छत्रपतींचं नाव घेऊ शकतात आणि कृपया छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण या ठिकाणी तुम्ही आम्हाला शिकवू नये मराठ्यांना छत्रपती शिवरायांची शिकवण अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी माहितीये तुमच्या सारख्या भ्रष्टाचारी माणसाने ज्यांनी डिसुजा सारख्या गोरगरीब कुटुंबाचं घर या ठिकाणी चोरलंय अक्षरशः या ठिकाणी लुबाडलंय अशा व्यक्तीने तरी कमीत कमी आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी शिकवण शिकवू नये कारण छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण होती की या ठिकाणी या रयतेच्या म्हणजे जे शेतामधलं जे हे असतं ना गव म्हणजे काडीला सुद्धा शेतकऱ्याच्या काडीला सुद्धा धक्का लागला नाही पाहिजे ही, ही आमच्या छत्रपती शिवरायांची शिकवण आहे आणि तुम्ही तर डिसुजांचा अख्खच्या अख्ख घर या ठिकाणी लुटलेलं आहे आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारचा नैतिक अधिकार नाही या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण शिकवण्याचा आणि तोही मराठा समाजाला कृपया तुम्ही मराठा समाजाला छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी शिकवण शिकवू नये कारण तुम्ही भ्रष्टाचारी आहात गोरी गरिबांचं घर लुटणारे आहात आणि या घर लुटणाऱ्यांना छत्रपतींची शिकवण मराठ्यांना शिकवण्याची गरज नाही मराठे समर्थ आहेत मराठ्यांना छत्रपती संभाजी छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण छत्रपती संभाजी महाराजांची शिकवण या ठिकाणी चांगल्या प्रकारे माहिती आहे कृपया भुजबळ साहेब तुमच्या सारख्या भ्रष्टाचारी व्यक्तीने आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी शिकवण शिकवणे आणि तुम्ही काय गोष्ट करायलात मराठे मुंबईमध्ये येणारच आणि ते सुद्धा कोटीच्या संख्येने येणार तुम्ही जे भाषा करतायत ना की मा या ठिकाणी मनोज जरांगे पाटील या ठिकाणी सभा घेत आणि मग या ठिकाणी हॉस्पिटल मध्ये जाऊन बसतायत लोकांना कामं आहेत आणि कुठून येणार मराठे मराठी शंभर टक्के या ठिकाणी मुंबईला येणार आणि ते लाखोच्या नाही तर या ठिकाणी कोटीच्या संख्येने येणार जरी मराठा बांधवांना या ठिकाणी कामं असली तरी त्यांची कामं बाजूला ठेवून या ठिकाणी मराठा समाज या ठिकाणी मुंबईच्या दिशेने शंभर टक्के निघणार कारण की गोरगरीब मराठा या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभा आहे तुमच्यासारखी कितीही जातीवादी जातीवादी हा शब्द वापरतायत तुमच्यासारखे कितीही जातीवादी या ठिकाणी जर या राज्याचे मंत्री आम्हाला विरोध करत असतील तर आम्ही मराठा समाजाचे या ठिकाणी गोरगरीब मराठे आहोत आम्ही शंभर टक्के या ठिकाणी मुंबईला येणार आणि तुम्ही काय म्हणता आमचे अजितदादा तुमचेच अजितदादा आहे बरोबर आहे ना कारण की अजितदादाच तुम्हाला या ठिकाणी बोलण्यासाठी भाग पडतायत ना तुमचेच अजितदादा आहेत आजीदादा आमचे नाहीत ते तुमचेच आहेत म्हणून या ठिकाणी तुम्हाला एवढं बोलण्यासाठी या ठिकाणी ते भाग पाडतायत आणि अजितदादा म्हणजे या ठिकाणी अजितदादानी मुंबईला येण्यापासून मुंबईमध्ये मराठ्यांना येण्यापासून रोखण्याची भाषा केली असता मनोज जरांगे पाटील यांनी या ठिकाणी उत्तर दिलं तर त्या ठिकाणी त्याला तुम्ही गलिच्छ भाषा म्हणतात आणि तुम्ही आमच्या मनोज जरांगे पाटील यांच्या सासरवाडीपर्यंत जातात त्यांना बेवडं म्हणतात त्यावेळेस तुम्ही तुमचा सुसंस्कृतपणा कुठं जाता आणि तो आम्ही तुम्ही आमच्या मनोज जरांगे पाटील यांना या ठिकाणी सुसंस्कृतपणाची शिकवण शिकवता का आणि तुम्ही जेव्हा या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी तो ओपन चॅलेंज केलं होतं ना तुम्हाला का स्वीकारला नाही ते ओपन चॅलेंज मनोज जरांगे पाटील यांनी तुम्हाला ओपन चॅलेंज केलं होतं की जर माझ्या नसामध्ये माझ्या रक्तामध्ये एक थेंब जरी या ठिकाणी अलकोल सापडलं त्या ठिकाणी मी जिवंत समाधी घ्यायला तयार आहे तर त्या ठिकाणी ते, ते चॅलेंज या ठिकाणी तुम्ही स्वीकारायला पाहिजे होतं आणि मनोज जरांगे पाटील यांना कृपया सुसंस्कृत भाची भाषा शिकू नये मनोज जरांगे पाटील या ठिकाणी सोडतोड उत्तर देतात ज्याला ज्या भाषेत बोलायचं ज्याला ज्या भाषेत उत्तर पाहिजे त्या भाषेत उत्तर देणारी व्यक्ती म्हणजे या ठिकाणी मनोज झरांगे पाटील आहेत आणि आजच्या घडीला मनोज झरांगे पाटील म्हणजे मराठा समाजाने मराठा समाज म्हणजे या ठिकाणी मनोज जरांगे पाटील आहेत त्यामुळं तुमच्यासारख्या भ्रष्टाचारी नेत्यांनी आमच्या मनोज झरांगे पाटील यांना कसं बोलावं हो, हे या ठिकाणी कृपया आपण शिकवू नये आणि त्या ठिकाणी पुन्हा दुसरी एक महत्वाची गोष्ट जाळपोळ करण्यामध्ये आमच्या काही मराठा तरुणांना जाणून बुजून या ठिकाणी त्यांच्यामध्ये गुंतवलं गेलं होतं मग अशा मराठा तरुणांना जर या ठिकाणी जामीन मिळत असतील आणि डॉक्टर घुलप असतील सॉरी ऍडव्होकेट घोलप सारखे आमचे जर या ठिकाणी बंधू असतील आणि ते जर या ठिकाणी संतोष घोलप असतील किंवा त्यांची टीम असतील आणि ते जर या ठिकाणी आमच्या मराठा तरुणांना ज्यांना जाणून बुजून मुद्दामून या ठिकाणी त्या केसेसमध्ये जाळपोळीच्या केसेसमध्ये गुंतवलं होतं आणि जर त्यांचा आमच्या मराठा बांधवांचा ज्यांना जाणून बुजून त्या केसेसमध्ये गुंतवलं होतं त्यांचा जर या ठिकाणी जामीन आमचे संतोष भाऊ घोलक घेत असेल किंवा त्यांची टीम घेत असेल तर त्यांचा सत्कार या ठिकाणी व्हायलाच पाहिजे आणि त्या सत्कारामुळे जर या ठिकाणी तुमचं पोट दुखत असेल तर त्या ठिकाणी किती लाजीरवाणी गोष्ट आहे आणि पुन्हा एकदा सांगतो आमचे घोलब भाऊ असतील अॅडव्होकेट घोल भाऊ असतील किंवा ऋषिकेश भैया बेंद्रे असतील यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे कारण की या ठिकाणी या जातीसाठी लढण्याचं काम या ठिकाणी ते करतायत आणि आम्ही या ठिकाणी त्यांचं आणखीन याही पेक्षा मोठ्या जोमात या ठिकाणी जो त्यांचं स्वागत करू आणि तुम्ही असं म्हणतात की दोनशे गावठी पिस्टूल या ठिकाणी जालन्यामध्ये या ठिकाणी सापडल्यात तर सत्ता तुमची आहे राज्य तुमचे आहेत या राज्याचे तुम्ही मंत्री आहात पोलीस प्रशासन तुमचं आहे तुम्ही काय करायला तुम्ही का भांगड्या भरायलात का तुम्ही या ठिकाणी त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे या ठिकाणी या राज्याचे एक जबाबदार मंत्री तुम्ही आहात या मंत्रिमंडळाचं या राज्याचं जे मंत्रिमंडळ आहे त्या मंत्रिमंडळाचा एक भाग तुम्ही आहात तर या ठिकाणी शंभर टक्के तुम्हाला कारवाई करण्याचा अधिकार आहे तुम्हाला कारवाई करण्यापासून कोण रोखताय या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं संविधान आहे आणि या संविधानानुसार या ठिकाणी देश चालतो तर या ठिकाणी शंभर टक्के तुम्हाला अधिकार आहे जे कोणी तुम्ही म्हणतात ना या ठिकाणी या जालना शहरात जालना जिल्ह्यामध्ये दोनशे गावठी पुस्तुक सापडलेत तर त्यांच्यावरती शंभर टक्के कारवाई व्हायलाच पाहिजे आणि राहिला प्रश्न ऋषिकेश भैया बेंद्रे यांच्याबद्दल तर यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे कारण की हा माणूस या ठिकाणी जातीसाठी खंबीरपणे उभा आहे तर ऋषिकेश भैया बेंद्रे यांचा या ठिकाणी आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि तुम्ही काय भाषा करतात मनोज जरांगे पाटील यांनी या ठिकाणी आपलं सर्वस्व अर्पण या मराठा समाजासाठी केलेला आहे आणि म्हणून मराठा समाज या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे जर या ठिकाणी त्यांना थोडंफार आजार पण आला असेल आणि जर ते दवाखान्यात गेले असतील त्याच्यामध्ये म्हणजे तुम्ही तुमचा सुसंस्कृतपणा पाहणं किती चेक करा की तुमचा सुसंस्कृतपणा काय शिकवते आमचे मनोज जरांगे पाटील आमच्यासाठी लढत असताना जर त्या ठिकाणी त्यांना दवाखान्यात जावं लागत असेल त्याच्यात काय नवीन काय गोष्ट आहे परंतु या ठिकाणी तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की मनोज जरांगे पाटील या समाजासाठी अवरात्र लढतायत आणि त्याचा या ठिकाणी आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि पुन्हा एकदा सांगतो मराठी लाखोच्या संख्येने नाही तर कोटीच्या संख्येने या ठिकाणी मुंबईला येणार आणि कोण अडवतंय ते या ठिकाणी आम्ही बघून घेणार आणि तुम्ही काय म्हणतात ती आरक्षण आम्हाला मागतायत अरे तुला आरक्षण मागणार आहेस तू कोण तुला कोण आरक्षण मागतंय हे आरक्षण या ठिकाणी आम्हाला आम्ही या सरकारला मागत आहोत आणि त्या सरकारचा एक भाग तू आहेस लक्षात आलं का तुला आरक्षण मागत नाहीयेत आम्ही आम्ही हे राज्य जे चालव राज्य चालवणारे जे राज्यकर्ते आहेत त्याला या ठिकाणी आम्ही आरक्षण मागत आहोत आणि पुन्हा एकदा सांगतो की या ठिकाणी तुमच्या सारख्या भ्रष्टाचारी व्यक्तीने आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण शिकू नये मराठे समर्थ आहोत आणि कृपया पुन्हा एकदा सांगतो की महापुरुषांच्या जातीचा उल्लेख करून त्या ठिकाणी कृपया त्यांचं महत्व कमी करू नका तूर्तसा थांबतो जय जिजाऊ जय शिवराय एक मराठा मराठा धन्यवाद किती झालं